ते शेजारी बसले होते धनंजय मुंडेंच्या DPDCला. तुम्ही सगळे कुठे बसता मला माहिती नाही.
खासदार
वरती बसवतात,
आमदार पुढे असतात.
आमदार खाली पुढे असतात. आता हे बघा, हे वेगळंच आहे.
सिटिंग अरेंजमेंट वेगळी आहे.
आता तुमची वेगळी, आमची अशी मोठी आहे. पण आम्हाला काय खाली बसवा, आम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं तरी चालेल. आम्हाला कुठे बसवता याला महत्व नाही, आमच्या कामाला महत्व. आणि आम्ही कुणाची आमची घरची कामं सांगत होतो. आम्ही 23 लाख लोकांनी मला आणि अमोल दादांना निवडून दिलंय. आणि आदरणीय पवारसाहेब काय प्रश्न विचारत होते? लोकांच्या हिताचाच प्रश्न विचारत होते. तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला अधिकार नाही. त्याच्यानंतर पवार साहेबांनी एकही प्रश्न विचारला नाही मीटिंगमध्ये. त्यांनी प्रोटोकॉल फॉलो केला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, ही माझ्यासाठी पण एक शिकण्यासारखी गोष्ट होती. काल नेहमीप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना या देशाला आदरणीय पवारसाहेब माहिती आहे, ते नेहमी मीटिंगच्या वेळेवर आधी जातात. ते आधी जाऊन बसले. पालकमंत्री आल्यानंतर आदरणीय पवारसाहेब स्वतः उठले. पालकमंत्र्याचा त्या पोझिशनचा मान म्हणून, कारण का शेवटी ते पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्याचा प्रोटोकॉल म्हणून आदरणीय पवारसाहेब वयाने आणि सगळ्याच गोष्टी जरी ज्येष्ठ असले तरी त्यांनी प्रोटोकॉल पाळला. आणि जेव्हा पालकमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाही, आदरणीय पवार साहेबांनी एकही प्रश्न त्या मीटिंगमध्ये विचारला नाही.